Day 2.
Good morning. दिवस तिसरा तसा बघायला गेला तर, आणि आमचा जर्नीचा दिवस दुसरा. तर दुसऱ्या दिवशी आपण आता gokarna आपला जो प्लेस आहे पाठीमागे तुम्ही पाहू शकता तिथे आहोत आपण. आणि आज आपण याना केव्स आणि अजून दोन ठिकाणं एक्सप्लोअर करणार आहे. तर फर्स्ट आपला आता जो आहे पॉईंट तो याना केव्स आहे. पुढचे ते दोन पॉईंट आहेत ते कारमध्ये डिसाईड करू आम्ही, ते तुम्हाला सांगेलच. तर आज पूर्ण दिवसभरात 3 पॉईंट आम्ही कव्हर करणार आहे. त्यातलं एक मे बी एक फोर्ट आहे. लावण्य कुठचा फोर्ट आहे तो? मिर्जन फोर्ट. ओके, सो एक मिर्जन फोर्ट आहे, तर तो पण एक कव्हर करू. म्हणजे याना केव्स आणि मिर्जन फोर्ट हे 2 पॉईंट आपले फिक्स आहेत. तर हे कांश, गुड मॉर्निंग. ए कांश, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग. तर चला मग आजचा जो प्रवास आहे तो सुरू करूया. डे 2चा फर्स्ट हॉल्ट झालेला आहे, पेट्रोल झालेलं आहे, आता ब्रेकफास्ट ब्रेक घेतलेला आहे. सो सेम हे उडुपी हॉटेल आहे, तर यामध्ये आम्ही मसाला डोसा, हे एक नवीन काहीतरी आहे, बनाना बन्स, ते एक घेतलेलं आहे, ओनियन उत्तप्पा.
एकांच्या माझे केस कापायचे.
फर्स्ट आपला आयटम आलेला आहे हा बनाना बन विथ भाजी आणि ही चटणी आहे आणि सिंगल idli वडा.
This is भाजी.
शास्त्रानुसार अंकिता फोटो सेशन प्रेझेंटेशन आणि आपला टेस्टर स्वप्नील रेडी आहे, कधी त्याच्या पोटात जात आहे.
अंकिताच्या नवऱ्याला जाम CCTV आहेत ते.
हे जाऊ दे, नॉर्मल आहे.
कार दिसते आपली.
आपला ह्याच्यासारखा वडा असतो ना, चिकन वडा, तसा वडा वाटतोय.
हा, चलो चलो चलो, let's eat.
स्वीट आहे, स्वीट. बघू आपण टेस्ट करूया.
हे माझ्या लेका, जरासं पुढे कर.
काहीतरी युनिक, काहीतरी युनिक. आपण हा पटापट नाश्ता संपूया.
कसलं रे
नेक्स्ट आयटम जो आता पुरी भाजी परत टेस्ट करणार आपला स्वप्नील.
वेगळी पुडी आहे.
हे पण खायचं तुला.
आणि अंकिताचा पण मेनू आलेला आहे, ऑनियन उत्तप्पा. टेस्ट कर. तर ओव्हरऑल सगळ्यांचे ब्रेकफास्ट एकदम चांगले आहेत, तर संपूया.
फायनली याना केव्सच्या एंट्रन्सला आहे आपण. तर पाठीमागे बोर्ड तर लिहिलेलं आहे, तर काय लिहिलेलं आहे माहिती नाही आहे. 40 ते 45 मिनिटाचा वॉक आहे. तर बघूया हळूहळू आपण जाऊया. आणि
हे इथे तुम्ही झाडांचा फोटो काढत होते, काय करेल?
आता स्वप्नील, स्वप्नील काय?
केवला जाण्यासाठीचा हा रस्ता आहे, बट इथे एंट्री आहे. एंट्रीला तुम्हाला पर पर्सन 10 रुपीज चार्जेस आहेत. प्लास्टिक बॉटल्स not allowed आहेत. स्टीलची बॉटल तुम्ही घेऊन जाऊ शकता. पूर्ण ना मस्त असं जंगल आहे मित्रांनो, जंगल आहे. झाड बघा ना, सरळच्या सरळ केवढे लांब लचक मोठी झाडं आहेत. ट्रेक सुरू झालेली आहे.
100 रुपीज फाईन का?
2 किलोमीटरची ट्रेक आहे ही. आणि बोर्ड बघा काहीतरी लिहिलं आहे ह्याच्यावरती, पण 100 रुपीज समजतंय. म्हणजे जर तुम्ही फालतूगिरी केलीत, काय केलं तर 100 रुपये तुम्हाला दंड आहे.
मग मी असे 1000 रुपये सोबत घेऊन फिरतो.
आणि will do all kind of फालतूगिरी ना.
<laughs> तर चढण आहे, मला तर असं वाटतंय पूर्णच असणार आहे. रस्ता पूर्ण असा जंगलातनंच वाट केलेली आहे आणि ठिकठिकाणी असे साईनबोर्ड आहेत. बाजूला मस्तपैकी अशी नदी आणि वातावरण प्लेझेंट आहे आतापर्यंत. एकाशी त्याच्या डोक्यावरची पण कॅप काढली आणि माझ्या डोक्यावरची पण कॅप काढली. गॉगल पण त्यांनी त्याचा काढला आणि माझा पण काढला. एकाच रामराम करा, रामराम एकाच राम राम. लावण्या फुल जोशमध्ये फायनली तिचं ड्रीम मी थोडंसं पूर्ण केलेलं आहे. आणि इकडे नवीन कपलचं काहीतरी <laughs>
आम्ही झालो जुने, आता काय बोलणार, पण माझ्यासाठी नवीनच आहे अजून.
मग छोटा वॉटरफॉल. तर मध्येच आहे ना छोटंसं रिव्हर क्रॉसिंग आहे आणि फोटोशूट.
सॉरी ना.
छोटीशी आम्ही रिव्हर क्रॉस केलेली आहे. तर थोडे एक किलोमीटर नंतर तुम्हाला अशा स्टेप्स चालू होतात. जशा तुम्ही ह्या पायऱ्या चढून आलात ना, तर थोड्याच वेळामध्ये तुम्हाला एवढा मोठा शिला दिसेल डोंगराचा.
उतरताना पटापट उतरू माहिती का, 15 मिनिटात उतरू.
आणि हेच ती केव्ज आहेत. हा एक आहे आणि असाच पुढे एक आहे. तर इथून बघा केवढी मोठी ही शिला आहे, पूर्ण दगड बघा केवढा मोठा आहे. आणि हेच बघायला हे सगळे पर्यटक येत आहे.
हमने तो यहाँ पे भी फोटो निकाले.
हळूहळू या लावण्या, छोटी छोटीशी गॅप आहे.
दगड आहे.
हा दगड बघा, ॲक्च्युली बघा कसं निसर्गाची किमया बघा काय. दगड बघा केवढा मोठा दगड आहे आणि त्या दोन दगडांच्या मध्ये असं अडकलेला हा वरचा एक दगड. इथे एक मस्त थंडगार वाटतंय इकडे. इथे पण काहीतरी आहे, हे लॉक केलेलं आहे. इथे स्टेअर केस आहेत. आता अंधारात जस्टिफाय नाही होणार, पण जे स्टेअर केस आहेत हे कुठेतरी जात असतील. कोणीतरी पेंटिंग काढले ते माहिती नाही कोणी काढले आहेत, बट ह्या इथे बघाल तर आहेत ना पेंटिंग दिसतंय. हे मे बी हे नंतरला कोणीतरी काढले आहेत वाटतं जस्ट. हे स्वप्नील आपला पोज देतोय, पण हा दगड बघा, ह्या दगडाला मुळे अडकले आहे.
मोठा दिसला पाहिजे रे. मागे व मागे
इथे एक दगडाला अडकले, पण हे झाड आहे ना झाड, या झाडाला पण सपोर्ट भेटलेला आहे पूर्ण प्रॉपर दगडाचा, आणि या दगडामध्ये प्रॉपर तो अटॅच झालेला आहे.
काळोखात काही दिसणार नाही.
पावसाळ्यात इथे मे बी पाणीच असणार आहे, कारण की इकडे जरा धबधब्यासारखं फिलिंग आहे. तर ही शाळेची ट्रेक आली आहे वाटतं.
ना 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 ना.
ट्रेक अजून सुरूच आहे. आम्ही आत्ताशी 60% ट्राय केलं आहे ट्रेकचं. अजून आपल्याला ट्रेक आहे ना 40% करायचे आहे. पण वातावरण इथे प्लेझेंट आहे, गरम होत नाही आहे. त्या केव्ज नंतर आहे ना थोडंसंच वरती आलं ना तर जे याना केव्सचं अजून एक इथे एक स्टोन
आज तो डिलीट करा, चार फोटो काढले, एक नाही काढले. त्यापासून चार काढले.
अजिबात नाही आले चांगले.
दिसतोय, खूप मोठा स्टोन आहे. इथे देऊळ आहे, तर मे बी ह्याची पण एक काहीतरी हिस्ट्री आहे, ते मी तुम्हाला सांगेलच. पण पुरतच आपण आहे ना त्या देवळाजवळ जाऊया.
आणि केव त्या तिथे आहे, तिथे स्टेअरकेस आहेत दगडावरतीच. मगाशी आपण ज्या जिथे होतो ना ती शिला बघा मस्त इकडनं दिसते, काय आकार आहे त्या शिलेचा. तर मंदिरात जाण्यापूर्वी पाय धुवायचे आहेत, सो इथे पाय धुवायचे. तिथे पण काहीतरी एक मंदिराचंच बांधकाम चालू आहे. हे असं एक मंदिर आहे मस्त, विश्वेश्वर टेम्पल. तर एंट्री फ्री आहे तुम्हाला केव्जला जायला.
फ्री नाहीये, 10 रुपीज.
10 रुपीज तुम्हाला एंट्री फ्री आहे.
खाली एक 10 रुपीज.
तुम्ही देवळात गेलात त्या विश्वेश्वराच्या तर तिथून जस्ट बाजूनीचा हा रोड आहे वरती केव्जला जायला. सो चला ह्या पायऱ्या चढूया. की केव आहे याना केवशी, याच्या खालती ते देऊळ आहे, मध्ये एक झाड आहे, आपण जाऊयात बघूया. तर ही केव बघा, ही ॲक्च्युली आहे याना केव्सची मेन केव. इथे पब्लिक बघा किती, आणि कसं निसर्गाचं एक बोलतात ना, जे नैसर्गिक आहे ते नैसर्गिकच आहे. निसर्गाने केलेली ही किमया बोलू शकतो आपण त्याला मराठीमध्ये. मस्त अशी केव. ॲक्च्युली याची एक स्टोरी आहे. हा याच्या खालती बघा, याची सॉइल बघा कशी आहे, ही ब्लॅक आहे, ही भस्मासुराची काहीतरी आहे. ॲक्च्युली मी विकिपीडिया करेल किंवा गुगल करेल आणि तुम्हाला सांगेल की एक्झॅक्टली काय आहे हे. तर अशी आहे ही याना केव्स. म्हणजे वरती येऊन म्हणजे तुम्ही 2 किलोमीटरची ट्रेक कराल तर त्याच्यानंतर मस्त तुम्हाला हा गारवा फील करायला भेटेल, एन्जॉय करायला भेटेल. एकांशाने फोटोग्राफी ट्राय करताना बघा ना, ही पूर्ण ब्लॅक सॉइल आहे. म्हणजे खालती तुम्ही बघाल तर पूर्ण रेड सॉइल आहे आणि ह्या इथे ना पूर्ण पूर्ण ब्लॅक सॉइल आहे. आता तुम्ही म्हणाल, शंका येईल की दगड काळा आहे, बट दगड काळा आहे बट त्याची काही माती निघत नाही आहे. बट हे सगळं आहे ना ब्लॅक आहे, सगळं ब्लॅक आहे.
तर आमचं देवदर्शन पण झालेलं आहे, केव्स पण फिरून झालेलं आहे. सो 3-3.5 तासाचा हा पूर्ण शेड्यूल आहे. म्हणजे तुम्ही जर इथे याल तर मिनिमम 3 ते 3.5 तास तुम्हाला लागणारच आहेत. सो कधी इथे आलात तर तसाच प्लॅन करून या. तर दुपारी देऊळ आहे ना 2च्या नंतर बंद होतं. सो 2 नंतर 2 ते 4 देऊळ बंद असतं. सो तुम्हाला केव्सला पण जाता येणार नाही आणि देवळात पण जाता येणार नाही. तर that's it. आत्ताशी आमचा एकच पॉईंट झालेला आहे, अजून एक पॉईंट करायचा आहे. 2 वाजलेत, उतरायला अर्धा तास लागेल, पटापट उतरूया. 2 वाजता आम्ही ट्रेक उतरायला सुरुवात केलेली आणि अर्ध्या तासात आम्ही ट्रेक उतरलो आहे. तर येताना तुम्ही फास्ट येऊ शकता, जाताना जर तुम्ही टाईमपास करत गेलात तर 1.5-2 तास तुम्ही सहज काढू शकता. तर जर तुम्ही इथे येताय तर तुम्ही दिवसातनं 2 प्लेसेस करू शकता. तर आता आपली एक्झिट आहे.
One eternity later.
Lunch ब्रेकसाठी थांबलो आहे. तर आता आपले दुसऱ्या प्लेसला आपण जातो आहे, Mirjan fort BFC Bharat restaurant करून आहे, तिथं आम्ही थांबलो आहे. ही आपली गाडी. तर बघूया इकडचं जेवण कसं आहे, टेस्ट आहे, काय आहे ते. आणि आज मे बी 2च मे बी होतील आणि संध्याकाळी टाईम भेटला तर आम्ही जे gokarnaचं मंदिर आहे ना तिथे जायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तर चला तर या हॉटेलमध्ये जाऊया. AC room घेतला आहे आणि इथे ऑर्डर दिली ना तुम्ही, डिसाईड काय केलं तू?
मी चिकन बिर्याणी, फिश थाली, सुरमई फिश थाली.
हिला फिश थाली खायची आहे म्हणून मी फिश थाली.
मला बोंबील नाही आवडत यार चिकन.
जेवण आलंय आपलं, चिकन टकटक मसाला, सॉरी हा टकटक मसाला आहे आणि हा चिकन मसाला आहे.
ए तो टकटक आहे हा मसाला
स्वप्नील टेस्ट करतोय.
का?
हा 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 ॲक्टिंग
हा कुलचा नाहीये, ही रोटी आहे.
जाम भारी आहे दोन्ही चांगले आहेत.
मस्त, एक नंबर. फटाफट जेवण करूया आणि आपल्याला मिरजन फोर्टला जायचं आहे, कारण की ते 6च्या आत बंद होणार आहे.
A few moments later.
दिवसभरातला हा दुसरा स्पॉट लंचच्या नंतर. <laughs> फोर्ट आपल्या समोरच आहेत, तर बघूया फटाफट जाऊया. आणि एकांश आता उठला माझा. एकांश गुड इव्हिनिंग. बघून तर एकदम मस्त वाटतंय. तर आपण किल्ल्याच्या जवळ आलेलो आहे. तर हा किल्ला आहे इथे बघा, त्याची माहिती ना पुढे बोर्डमध्ये वाचतायत, तर बघूया आपण. हा इन्फॉर्मेशन बोर्ड आहे मिरजान दुर्गाचा. आता दुर्ग किल्ला आहे हा. तर याची जी माहिती आहे ती विकिपीडियामधनं घेऊन मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच. याच्यामध्ये किती हायलाईट होतं I don't know, but हा एंट्रन्स आहे. एकांश आणि लावण्य वाट बघतायत.
ऐक ना, मी काय म्हणते.
तर किल्ल्याचा हा प्रवेशद्वार आणि एकांश आणि लावण्य असा आहे हा किल्ला. अजून आपण गेलो नाही आहे आतमध्ये. हा तटा आहे किल्ल्याचा.
इथे काय दिसते, विहीर आहे का एंट्रन्स? हा पण एक रस्ता आहे, दरवाजा आहे, तो तिकडनं ब्लॉक केलेला आहे. ही गुप्त एंट्री असेल त्या काळची. तर हा प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा. सो प्रॉपर किल्ल्यात आलेलो आहे. थोडा लोहगडसारखा फील येतोय मला या किल्ल्यावरती. लोहगड किल्ला पण असा आहे. पहिले या बुरुजावर जाऊया, चल. किल्ल्याचा ध्वज फडकवण्याची ही जागा आहे, तो हा ध्वजस्तंभ असावा. आणि इथून तुम्हाला किल्ला प्रॉपर बघता येतोय. किल्ल्यावरती विहीर आहे, विहीर पण बघणार आहे आपण खालती जाऊन. सो बोर्ड नाही आहेत काही काही ठिकाणी कशाला काय म्हणतायत, आणि काही काही ठिकाणची बुरुजं आहेत त्यांचं काम चालू आहे, तर एंट्री बंद केलेली आहे बुरुजांची. मे बी हा किल्ल्यातील राहण्यासाठीची जागा आहे ही किल्ल्यामधली, पण हा बालेकिल्ल्याचा भाग असावा. सो ही पूर्ण संरक्षक भिंत आहे किल्ल्याची. इथे बुरुज आणि ते आहेत समोर जे पाहताय तुम्ही, कारण की प्रत्येक घरासमोर म्हणजे अंगणासमोर पायऱ्या दिसत आहेत, तर मे बी इथे राहण्यासारखीच सदर किंवा राहण्याच्याच जागा आहेत या. सो दोन्ही साईडला तसेच आहेत, म्हणजे त्या घरांचीच एंट्री आहे. तर मे बी हा सदरचाच भाग असावा, कारण की इथे पायऱ्या आहे. आणि इथून तुम्ही जर बघू शकता तर काही काही विशिष्ट अंतरावरती आहेत ना, घराला जशा पायठण्या असतात तशा पायठण्या आहेत. इथे एक खड्डा दिसतोय 5 फुटाचा, मे बी धान्याचा कोठार असू शकतं किंवा पाण्याची सोय असणारच असेल. काही काही ठिकाणी तुम्ही पाहू शकता चौथरे आहेत, म्हणजे नक्कीच इथे घरं असणार. थोडंसं पुढं जाऊया. आणि विहिरी खूप आहेत या किल्ल्यावरती. एक एंट्रन्सला एक विहीर पाहिली आहे, इथे एक विहीर दिसते आपल्याला. किल्ल्याचं डागडुजीचं काम चालू आहे, म्हणजे संरक्षक जी भिंत आहे त्या भिंतीचं काम चालू आहे आणि काम जे आहे ते प्रॉपर नैसर्गिकरित्याच चालू आहे. इथे काही शिला आहेत, त्याच्यावरती नागाचे तुम्ही चित्र पाहू शकता. इथे एक दरवाजा दिसतोय, मे बी हा विहिरीकडे जाण्याचा दरवाजा आहे, कारण की इथे एक विहीर आहे मोठी दिसते मला. तुम्हाला विहिरीचा चौतारा बघा केवढी मोठी विहीर आहे. तो या किल्ल्यावरती पाण्याची काहीच कमी नाही असं साधारण एकंदरीत वाटते. विहीर पण जाम खोल आहे, पाहू शकता. पाण्याचा तळ तुम्हाला दिसत असेल माहिती नाही, पण इथे दिसतोय.
ना किल्ल्यावरती काही कामगार आहेत, ते कामगार आपल्याला थोडीशी इन्फॉर्मेशन देतील किल्ल्याची.
राणी चन्न भैरादेवी.
राणी चन्ना भैरादेवी.
भैरादेवी.
और ये भगवान का नाम क्या है?
महिषासुर.
महिषासुरमर्दिनी. तो एक छोटीशी इन्फॉर्मेशन आपल्याला भेटलेली आहे किल्ल्याची. किल्ला हा मोमेडियन याच्यामध्ये होता, बट देवी देवस्थान जे आहे ते वरती हिंदूंचं आहे. तर थोडा आता किल्ला बंद व्हायची टाईम झालेली आहे, तर फटाफट जाऊया, जेवढं आपल्याला कवर करता येईल ना तेवढं कवर करूया.
चल.
तर हे समोर जे पाहताय ना तुम्ही, ते मे बी किल्ल्याचाच एक भाग आहे. मे बी परत एकदा ही बालेकिल्ला असा भाग असू शकतो, कारण की पायठणी आहेत, सदरसारखं दिसतंय आणि बाजूला पूर्ण तटरक्षक आहे. सो मे बी ही राहण्याची जागा असू शकते. ॲक्च्युली किल्ल्याचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे किल्ला लवकर बंद करतायत. तर एकदा बाहेरनं बघूया आपल्याला भेटतंय का किल्ला बघायला. हे का सो आज तुम्ही पाहिलं असेल, आज थोडी घाई गडबडच झालेली आहे आजच्या दिवसभरामध्ये. फक्त एक जो आमचा प्लेस आहे तो आम्हाला चांगला बघायला भेटलेला आहे, Yana caves. बघूया बाहेरनं राऊंड भेटला तर किल्ल्याची बाहेरची बाजू तुम्हाला दाखवतो. तर किल्ल्याच्या आपण साईडने जातोय. ही ॲक्च्युली दुर्ग किल्ला आहे हा. तर संरक्षक भिंत बघ एवढी उंच आहे. तर हा किल्ला आहे असा साधारणपणे. मला जेवढा तुम्हाला दाखवता आला तेवढा मी दाखवलेला आहे. बघूया बाकीची इन्फॉर्मेशन मी टाकेलच. जस्ट आपण आपल्या रूमवरती आलो मित्रांनो, पाठी बघत असाल अंधार झालेला आहे. आणि आज दिवसभरामध्ये ना आपल्या दोनच गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, एक Yana caves आणि एक मिरजन फोर्ट. तर आपण ना व्हिडिओ इथेच संपूया आणि या व्हिडिओमध्ये ना आपण Yana cave shorts असतील ते मी ते ॲड करेल मित्रांनो. होपसो तुम्हाला ते आवडेल. आणि हे जर आवडलेच ना मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवरती जर नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये, जो की असणार आहे आमचा नेक्स्ट डे मध्ये जाणार आहे ना, तर तुम्हाला मी आहे ना त्या व्हिडिओमध्येच सांगेन. चला तर मग.